नमस्कार, मी Sarita Dixit. नवरात्र सुरू आहे. नवरात्राची आज पाचवी माळ आहे. पाचव्या माळीचा आज रंग पांढरा आहे. लक्ष्मीला साडी शिवले, नारायणला धोतर, नारायणला लक्ष्मीला. आता आपण लक्ष्मीनारायणला स्नान घालू आणि त्यांना सजूया. नवरात्राचा आजचा पहिला दिवस. आज सफेद वस्त्र आहे, तर मी हे हाताने शिवलं धोतर, कुर्ता आणि ही लक्ष्मीला साडी. ते मिऱ्याबरोबर बसत नाही ना, म्हणून असं बांधून ठेवलं. साडी, पदर हे सगळं लक्ष्मीला ठेवलं. हे कनेराचा गजरा केलाय लक्ष्मीला. मी नवीन आणलंय, हे खराब झालं मंगळसूत्र म्हणून नवीन आणलंय मंगळसूत्र. तन्मणी आणला लक्ष्मीला. जितकं करावं तितकं थोडंच आहे लक्ष्मीसाठी.